19 Maharashtra battalion NCC Karad येथे झालेल्या सत्कार सोहळ्यात RDC, TSC आणि IGC या कॅम्पमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता त्या NCC कॅडेटचा सत्कार 19 महाराष्ट्र बटालियन कराडचे CO colonel JP Satgiri तसेच AD Kartik Padmanabhan यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विविध महाविद्यालयांचे ANO तसेच येथील आर्मी स्टाफ, कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. यामध्ये खेडमधील ICS महाविद्यालयाचा NCC cadet senior under officer सिद्धांत मोहिते याची कर्तव्यपथावर झालेल्या RDC परेडमध्ये सहभागी होऊन त्याने 19 महाराष्ट्र बटालियनला अभिमानास्पद कामगिरी केल्याबद्दल त्याचा सत्कार करण्यात आलाय. त्याच्या यशस्वी कामगिरीबाबत नुकताच त्याचा सहजीवन शिक्षण संस्था आणि ICS महाविद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. तरी सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हिराबाई बुटाला, कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले, महाविद्यालयाच्या प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी, माजी NCC officer doctor HP Thorat, NCC caretaker doctor Sachin Sagar तसेच सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलंय.